नमस्कार सर्वांना. आज आखाडे एकादश, तुम्हा सर्वांना आखाडे एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मस्त बाकी चालली बाणायची उपवासासाठी फराळ बनवायची तयारी. तर काल बाणाईने वऱ्याचं तांदूळ आणि साबुदाणा ह्यो जात्यावर दळून आणलाय आणि आता त्याच्या भाकरी करायच्यात आणि बाकीचा सगळा आज फराळ बनवायचा आहे. ह्यो आम्ही वर्षातून आखाडी एकादशीचा उपवास करतो. तर आता वाडा पण इथं आपला पोचलाय आणि ह्यो आज पांडुरंगाचा उपवास पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वजण करतात. आज पंढरपुरामध्ये अनेक आपल्या वारकरी हे पांडुरंगाचं दर्शन घेतात. रात्री सर्वजण पोचले आणि आज दर्शन घेऊन जे ते आपल्या गावाला जातात. खरं तर पंढरीची वारी हे म्हणजे वीस एक दिवस चालती आणि मग पंढरपुरामध्ये पोचती. देव आळंदी आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं दिंड्या सगळ्या पंढरपूरला जातात. पंढरपूर हे आपल्या भारतातली दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाते आणि अगदी आजूबाजूच्या राज्यातून सुद्धा लोक वारकरी येतात आणि पाय चालत पंढरपूरला पोचतात. आमची पण दिंडी आता कोकण ते गाव म्हणजे कोकण ते देश अशी दिंडी आमची पण आता गावाकडे पोचली आणि हे आता पांडुरंगाचा आपल्याला उपवास करायचा आहे. तर चालली बाणायची मस्त बाकी तयारी.
कालच्याला बगर आणि शाबू तांदूळ मी मस्त असं जात्यावर दळून आणलं या. आता त्याला भाजी बनवायला बटाटा उकडत घालते. पाण्यात चांगली उकळी आली, पाणी चुलीवर ठेवून घेतलं होतं मी, जाळ चाललाय चांगला. आता जाका ठेवून घेते, चांगलं बटाटा मस्त शिजवून घेते. तवर दुसरी तयारी करून घेते. भाकरी पीठ दळलेलं त्याच्या भाकरी करणारे. मस्त अशी बटाट्याची चटणी आणि मिरचीचा ठेचा शेंगदाणा घालून असा फराळ तयार करणार आहे आज मी.
मग अर्चना, आज काय कार्यक्रम?
आज आखाड एकादश उपास.
होय, आज उपवास ना? <laughs> बाण ना अर्चना बरंच उपवास करतात, एकादश, चतुर्थी किंवा बाकीचा वेगवेगळा उपवास. आम्ही दोनच उपवास करतो, एक या आखाडी एकादश आणि दुसरा महाशिवरात्रीचा शंकराचा उपवास. आज ह्यो पांडुरंगाचा उपवास. तर चालली तयारी.
करायला लागतं उपवास तापास वर्षात नाही आखाडी एकादश केली तर आख उपास काढत्यात. आपण म्हणतो पंधरा पंधरावडी जी धरतो ना, मग हे आखाडी एकादशीला आख काढत्यात. आता इथं जरा चुलीव काय झालंय, जाळ बाहेर निघलाय तर शेंगदाणा घेते त्या कढईमध्ये भाजून. शेंगदाणा आपल्या घरच्या शेंगा आत्याने आणल्या होत्या, त्या फोडून घेतल्या ते काल. आता बटाटा उकाडत्या ते तवर त्याची चटणी वाटून घेते. शेंगदाणा बी जरा येतं.
कढई लय मस्त पैकी ठेवली.
अहो इथं लाकडाचा जाळ बाहेर येतो येतो, मग म्हणलं भाजून तवर त्याच्यावर ते उतारण्यापेक्षा हे काय लागलं भाजायला. खालनं ते हाय बाहेर आले ना, ते उतरून ना वर खाली ठेवस तवर भाजून झालं, इकडं दुसरं बघस तवर. आता मीठ टाकून वाटून घेते. मिरची एका भांड्यात काढून घेणार आहे आणि ह्याच्यावर परत शेंगदाणा वाटून घेणार आहे. सगळं वाटण तयार केलं. पहिल्यांदा मी मिरचीचा ठेचा बनवून घेणार आहे. कढई ठेवून चुलीवर घेते. कढई चांगली गरम झाली, त्यात तूप टाकून घेते. तूप गरम झालं की त्याच्यात मिरचीचा वाटलेला ठेचा टाकते. आता शेंगदाणे बारीक वाटून घेतलेले, मस्त असा कूट बनवलेला आहे पाट्यावर, ते टाकून घेते त्याच्यात. आता ह्याचा एक जीव करून घेते मिरचीचा आणि शेंगदाण्याचा, मिरचीच्या ठेच्याचा आणि शेंगदाण्याच्या कुटाचा. मिरचीचा ठेचा आता तयार झाला. आता खाली उतरून घेते. लगेच मला ह्या कढईमध्येच बटाटा बनवायचा आहे, म्हणून दुसऱ्या भांड्यात आता ठेचा काढून ठेवते आणि बटाटा बनवून घेते. वाटण दोन्हीचं पण एकदाच वाटून घेतलं पाटा घेतल्यामुळं, म्हणजे डबल डबल वाटण्यापेक्षा बटाट्याचं बी वाटलं, नंतर मिरचीचं बी लगेच ठेशाचं वाटून घेतलं. आता ठेचा तयार झाल्याच्या नंतर बटाटा लगेच बनवून घेणार आहे. बटाटा सोलून घेते आता, चांगलं गार झाल्या तर या, थोडंसं गार झाल्यावर चांगलं सोला येतं, लय गार झाल्यावर बी नाही. मग बटाटा घेतलं सगळं सोलून, आता बारीक फोडी करून घेते त्याच्या. आता ह्याच्यातच करते बारीक असंच. जाळ चांगला लावून घेतला आता चुलीला, कढई चुलीत ठेवून घेते. आता हे तुप टाकून घेते, मिरची वाटलेली ती टाकून घेते त्याच्यात. चांगली मिरची बी तळून घेतली. आता बटाटा टाकून घेते. हा बसते किती.
कोणी या उपासाला म्हणजे कोथमीर टाकतं, कोणी जिरे मोहरी टाकतं, पण ते शक्यतो चालतच नाही. कोथमीर असो जिरे मोहरी असो. महाशिवरात्रीच्या टायमाला शंकराचं दर्शन घ्यायला कोकणात जातो आम्ही. मग तिथे एक दुपारच्या पुढं जेवण असतं किंवा खिचडी जर असली तर त्या खिचडीमध्ये कोथमीर पुन्हा जिरं हे घातलेलं असतं. मग ते आम्ही आम्हाला असं वाटतं की त्याने उपास सुटतोय का काय, मग खात नाही आम्ही. देवाचं दर्शन घेऊन माघारी येतो. खरं तर ते देवाचा प्रसादच आहे, पण त्याच्यात कोथमीर आणि जिरं नाहीच घालावं. आता बटाट्याचा त्या मिरचीचा चांगला एकजीव करून घेतला, शेंगदाण्याचा कुट ते वाटून घेतला का ते टाकून घेते आता ह्याच्यात. किंवा नुसतं अखंड शेंगदाणा जरी टाकला असतं तरी पण जमलं असतं. आता मस्त अशी बटाट्याची भाजी तयार झाली. मी खाली उतरून घेणार आहे आणि वऱ्याच्या भाकरी करून घेणार आहे, वऱ्याच्या पिठाच्या. आता बघायच्या पिठाच्या भाकरी बनवायच्यात तर जरा त्याला उतवणी करून घेणार आहे. उतवणी पाणी गरम करून घेते जरा आधी. पीठ काल दळून आणल्याच्या नंतर मस्त असं चाळून कागदात परत भरून ठेवलं मी. पाण्याला चांगली उकळी आली. आता खाली उतरून घेते. खाली उतरून पीठ खालावणार आहे मी ते. तर जसं लागन तसं थोडं थोडं पाणी त्याला घेणार आहे. चांगलं आळं बनवून घेतलंय. आता ह्याच्यात पीठ मळून घेते आधी. भाकरीला पाहिजे असं जास्त पाताळ नाही करणार, आधी राटच मळणार आहे. राट मळलं तरी परत पाणी लावून आपण मळून भाकरी करायला जमत्यात, पण जास्त पातळ झाल्या मग पिठी कमी पडल. पीठ जाते मी दळलंय पण लयच भारी आलंय बारीक, म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की एवढं बारीक पीठ होईल म्हणून. पीठ मळून साईडला ठेवलं. आता एक एक बारीक भाकरीत का उंडा घेऊन घेणार आहे भाकरी थापून मळून चांगलं.
आता एवढं बी नाही लागत, इकडं गरम गरम पीठ. चिकट चांगलंच झालंय.
आता उपास म्हणजे उपासच असतो, पण आम्हाला जरा डोंगरात फिरायला लागतं, खाली वर करायला लागतं, डोंगरातनं खाली वर जा आणि चालायला लागते, काम करावं लागतं, त्यामुळं मग पोटात पण पाहिजे.
नाही पण उपास आहे ना, मग काय.
तर मस्त बाकी किती बाणायच्या चालली ते आज ह्या बगर पिठाच्या भाकरी, बगर पिठा आणि त्याच्यामध्ये साबुदाणा आहे, दोन्हीचं पीठ दळून घेतलं आणि मग आता ह्या मस्त बाकी चालले ते आता भाकरी. भाकर कशी काय ती बाणाय थापाय?
मस्त झाली आता, आली चांगली.
हा तांदळाच्या भाकरी भाकर होती. हा
हा मस्त पांढरं शुकत झाली का ही भाकर. गरम गरमच खायला लागते, नाही तर मग नि निबार होते निबार.
भाकर फुगती काही पण
हरा भाजले असते तर चांगले भाजले असते ना. नको हरा मला राख लागन. चांगली झाली.
मस्त बाकी झाली.
पापुडा पण आला वाटतं, पापुडा बेडा वाप लागन त्या पापुड्याची.
हा मस्त बाकी बाणायनी भगर पिठाची आणि साबुदाण्याची भाकर बनवली.
का हो
तुम्ही काय बनवलं उपासाला? काय बनवलं?
उपासाला आज खिचडी,
होय
भगर, कोण वार्या म्हणत.
मग मात्र आहे तुम्ही
आम्ही काय नाही केलं बाबा.
मात्र नाही केलं तर इथं या खायला आपलं गालभर खाईत.
बर.
हा
तुम्ही नाही बनवलं काय?
नाही ना,
नाही होय,
आम्हाला आणलंच नाही तर कुठं.
मात्र येड्याला आलता इकडं.
आणून या, नाही तर नको आणून या, पण इथं या.
दीदी आज उपास आहे का नाही? आज सुट्टी पण असेल ना का शाळेची?
समजच आहे, बैजवार झाले समज.
कोण बाहेर बाहेर झालं नाही का तिथं.
हा.
तर आता बाळू मामाला निवद दावून घ्यायचा ह्यो. तर आता मस्त बाकी बसायचे फराळ करायला. तर बाणाने बनवलेले ह्या भगर पिठाच्या भाकरी आणि बटाट्याची चटणी आणि ठेचा पण आहे शेंगदाण्याचा आणि मिरचीचा.
आता ह्याला मग ह्याला दही जर असतं ना दही तर नादच नाही करायचा या जेवणाचा. मग दही आता तर काय झालं या दूधच नाही शेरडनला मेंढरा म्हणजे शिया पाण्याला निघतंय आपलं थोडं थोडं, पण आता सगळे दुधाचा जरा तोटावडाच आलाय.
मात्रा पण आलतंय. तर मात्रा म्हणलं आता फराळ करून जा घरी.
मात्र एवढी चटणी नाही खायची जरा मात्र
मात्रा कसं काय फराळ झालं?
चांगलं. काय तुम्ही खाताय आणि काय राहताय अंगात तेवढं माहिती होते.
माहिती होतंय ना काय खाताय आणि काय राहताय नाही होय.
हा हा.
आरच्याचं बाणायचं पण चाललंय फराळ करून घ्यायचं. आता मात्र्याने मी घेतला फराळ करून मस्त बाकी. आ आज आखाडी एकादशीचा उपवास, त्यासाठी बाणाने बनवलेली मस्त बाकी बटाट्याची भाजी आणि मिरचीचा ठेचा शेंगदाणा घालून.
वार काय ठेचा का नाही? नाही तिखट नाही तिखट
म्हाताऱ्याचं चालले संध्याकाळच्याला जरा नीट करून घ्यायचं उपवासाचं. म्हाताऱ्या काय चाललंय तुमचं?
माझं चाललंय वर्यास या भाऊ एक जागी झालं ते नीट करतीये मी.
होय म्हाताऱ्याची तुम्हाला चांगली मदत आहे बाणा अर्चना.
हम्म.
चांगली आहे चांगली आहे ना मग
हा बरं झालं का आजचं जेवण उपवासाचं?
बरं झालं. मस्त झालं मस्त झालं.
<laughs> आता मी फराळ करून घेतला आणि मग चालला यांचा पण आता.
भाकर लय भारी लागते या.
हा ना मिक्स पीठ आहे ना.
हा हो
जातेच आहे.
जास्त्याच आहे पुन्हा.
हम्म. जातेच असल्यावर चवच असते ना.
पहिलं मात्र तुम्ही पण असंच करतात चाल.
करायचं की बाबा, करायचं नाही तर काय.
हा बरं झाला ना फराळ मात्र आहे.
हा चांगला झाला बाबा, पोटभर झाला तेवढं.
म्हाताऱ्याला रात्री जाऊन सांगितलं होतं त्यांच्या घरी की आपण इथं फराळ ब बनवू.
आता म्हाताऱ्याला एकटे असल्यामुळं काय करायचं त्याला एवढा उत्साह नसतो
मग काय
नाही का. तर आता आपलं आलंय बिराड इथं, तर म्हाताऱ्या आमच्यातच आता जाते जरा असे तिला करमून जातं आमच्यात.
मग काय
मिरचीचा खरडा कसा काय झाला अर्चना?
मस्त आहे, मस्त आहे.
मस्त आहे ना. बाणायला बटाट्याची भाजी विचारली पाहिजे, दोघीला वेगवेगळं विचारलं पाहिजे ना.
हा हा
हा दोघीला एक विचारल्या हा
वेगळं वेगळं नाही, एकीला जे विचारून कसं जमायचं?
हा ना. महाशिवरात्र आपल्याला मोपाड्यात झालती नाही का बाणाय,
हा
चिचा झाडाखाली.
हा हा पराडा कॉर्नर का काय?
हा पराडा कॉर्नर, रासायनिक कॉर्नर, सिद्धेश्वरी कॉर्नर नाही का.
हा
त्या परिसरात वाडा होता आमचा, चारणे करून वाडा माघारी निघाला होता परत पनवेलला.
हवा
आज म्हणजे पंढरपूर अगदी गजबजून जाणार, अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून पण येतात.
हा येतात ना.
तर आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.